लीलाबाई जगन्नाथ बोडके, गाव वडजिरं. मी लेकीवरून गाणं म्हणते, ऐका तुम्ही. बाई लेकीचा जलम, बाई लेकीचा जलम, जसा लोनियाचा गोळा, जसा लोनियाचा गोळा. लेकीचा जलम जसा लोनियाचा गोळा, कशी सांगू त्या जावयाला सोनं दिलंय तोळा तोळा. कशी सांगू त्या जावयाला सोनं दिलंय तोळा तोळा. लेकीचा जलम जसा सोनियाचा खांब, लेकीचा जलम जसा सोनियाचा खांब. बोल ग मैना माझी आई देऊ नको ग लांब, बोल ना मैना माझी आई देऊ नको ग लांब. लेकीचा जलम जशी सोन्याची सळई, लेकीचा जलम जशी सोन्याची सळई, कशी सांगू त्या जावयाला अन केली हवाली वळई, कशी सांगू त्या जावयाला केली हवाली वळई. लेकीचा जलम जशी तुपाची गधार, लेकीचा जलम जशी तुपाची गधार, बाईच्या ग संसाराचा जीवा लाग माझ्या गोर, ऐ तुझ्या ग संसाराचा जीवाला ना माझ्या गोर. लेकीचा जलम कसा गोजी राग गोड, लेकीचा जलम कसा गोजी राग गोड, कशी सांगू त्या जावयाला दिला काळजाचा गड, कशी सांगू त्या जावयाला दिला काळजाचा गड. लेकीचा जलम जशी दुधावरली साई, लेकीचा जलम जशी दुधावरली साई, कशी सांगू त्या जावायाला लई जीव लावा बाई, कशी सांगू त्या जावायाला लई जीव लावा बाई. जावाई सोनं लेक नागिलीच पान, जावाई सोनं लेक नागिलीच पान, दोईला पाहिल्यानं मन माझं समाधान, दोईला पाहिल्यानं मन माझं समाधान. लेकीचा जलम जशी दुधाची गधार, लेकीचा जलम जशी दुधाची गधार, हिच्या ग संसाराचा नाही राहिला मला गोर, हिच्या न संसाराचा नाही राहिला मला गोर.
लेकीचा जलम देवा घालून चुकला, लेकीचा जलम देवा घालून चुकला, जावायाच्या घरी बैल भाड्याचा झुपला, जावायाच्या घरी बैल भाड्याचा झुपला. लेकीचा जलम नको घालू सिरिहारी, लेकीचा जलम नको घालू सिरिहारी, आपल्या जीवावर दुसऱ्याची ताबेदारी, आपल्या जीवावर दुसऱ्याची ताबेदारी. धन्यवाद.